नमस्कार. औषध संपल्यानंतर औषधाचे पाकिट फेकून न देता त्यातून छोट्या मुलांसाठी वैज्ञानिक मॉडेल म्हणजे नाव बनवू शकतो. सर्वच टाकाऊ वस्तू कचरा नाही हे समजून घेण्याची गरज आहे आणि यासाठी आम्ही या व्हिडिओद्वारे आपल्या छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे मॉडेल मेकिंग या कार्यशाळेत वापरलेल्या अनेक कल्पनांमधून ही एक कल्पना देत आहोत. संपलेल्या गोळ्यांचे रॅपर कचरा न समजता त्याला नावेसारखा आकार द्यायचा, थोडेसे पुढे साईडला कट द्यायचे, माशांच्या परांसारखी दुमड घालायची, मागची एक बाजू वर उचलून दोन्ही बाजूंच्या खाचांमध्ये कापूरवडी ठेवायची. ही छोटीशी नाव पाण्यामध्ये सोडली की तरंगू लागते. आपल्या इच्छेनुसार नावांची संख्या वाढवायची. यांना गती देण्याकरता वर्तमानपत्राचा छोटासा कागद पाण्यामध्ये टाकून हलवायचा. या सगळ्या नावा आता पाण्यावरती तरंगू लागतात. धन्यवाद.